नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. गोडाचे पदार्थ सर्वांनाच आवडतात, त्यात मिठाई ही तर सर्वांची फेवरेट असते आणि त्यामध्ये जर रसगुल्ला असेल तर लहान किंवा मोठे सर्वच आवडीने खातात. बऱ्याच लोकांना मस्त रसरशीत रसगुल्ला खाण्यासाठी प्रचंड आवडतो. तर मग हा रसरशीत किंवा स्पॉन्जी रसगुल्ला घरच्याच घरी बनवला तर? आणि लवकरच रक्षाबंधन हा सण येत आहे, तर या रक्षाबंधनला बहिणीकडून भावासाठी घरच्या घरी बनवलेला आणि नात्यातला गोडवा वाढवणारा रसगुल्ला कसा बनवायचा हे पाहून घेऊ. तर इथे मी 1 लिटर गाईचं दूध घेतलं आहे. रसगुल्ला बनवण्यासाठी गाईच्याच दुधाचा वापर करा, म्हणजे रसगुल्ला छान स्पॉन्जी बनतो. आता पातेल्यामध्ये दूध काढून घेऊ. यामध्ये पाण्याचा थोडाही वापर करायचा नाही. दूध काढून घेतलं की गॅस चालू करून घेऊ. आता दुधाला आपल्याला छान एक उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे दुधाला एक छान उकळी आली आहे. आता अजून आपण एखाद मिनिटभर याला छान असं उकळून घ्यायचं. आपल्याला हे दूध फोडण्यासाठी लिंबाचा रस किंवा विनेगरचा वापर करायचा आहे. मी इथे 2 मोठे चमचे लिंबाचा रस घेतला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून घेतलं आहे. तर दूध छान उकळून झालं की गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि यामध्ये थोडा थोडा लिंबाचा रस घालायचा आणि चमच्याने हलवत राहायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता दूध फुटायला सुरुवात झाली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि जो उरलेला लिंबाचा रस आहे तो घालायचा आणि पुन्हा चमच्याने आपण हलवत राहायचं. तर पाहू शकता दूध छान फुटलं गेलं आहे. तर हे फुटलेलं दूध तुम्ही बराच वेळ असं ठेवलं तर यामध्ये तयार होणारं जे पनीर आहे ते एकतर खूप कडक होईल किंवा ते हवं तसं स्पॉन्जी बनणार नाही. त्यामुळे दूध फुटलं की सर्वात अगोदर ते गाळून घ्यायचं. तर इथे मी सुती कपडा घेतला आहे, यामध्ये फुटलेलं दूध घालून गाळून घेऊ. तर सर्व गाळून घेतलं की यामध्ये 2 वेळा साधंच पाणी घालून सर्व धुवून पुन्हा अशा प्रकारे पिळून घ्यायचं. यासाठी करायचं कारण आपण यामध्ये लिंबाचा रस वापरला आहे, त्याची चव पनीरमध्ये न राहावी त्यासाठी 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून ते पिळून काढायचं. आता याला अशा प्रकारे पिळून पिळून यामध्ये जे काही पाणी आहे ते आपण काढून टाकायचं. ही प्रोसेस तुम्हाला हातानेच करायची आहे. पाणी जाण्यासाठी यावर एखादं जड भांडं वगैरे ठेवू नका, कारण यामध्ये हलकासा ओलेपणा असला तर आपण जे रसगुल्ला बनवण्यासाठी गोळे बनवणार आहोत ते व्यवस्थित बनतात. अगदीच यामधलं तुम्ही संपूर्ण पाणी काढून टाकलं तर याचे गोळे हवे तसे बनले जाणार नाही. तर इथे मी छान पिळून जास्तीचं जितकं पाणी होतं ते संपूर्ण मी काढून टाकलं आहे. आता पाणी काढून झालं की आपण हे पनीर काढून घेऊ. तर पहा अगदी कपड्यापासून व्यवस्थित सुटलं आहे. बऱ्यापैकी पाणी काढून झालं की अशा प्रकारे छान गोळा तयार होतो. आता हातानेच हे छान मोकळं करून घेऊ. सर्व मोकळं करून घेतलं की 4 ते 5 मिनिटं सुरुवातीला याला छान तळ हाताने मळून घ्यायचं. तुम्ही जितकं चांगलं मळून घेणार तितकेच तुमचे रसगुल्ले मस्त soft बनतात. 4 ते 5 मिनिटं झाली की यामध्ये एक लहान चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा. तुम्ही पहिल्यांदाच जर रसगुल्ला बनवणार असाल तर कॉर्नफ्लॉवर नक्की घाला. यामुळे काय होतं की रसगुल्ल्याला छान बाइंडिंग येते आणि हे पीठ एकत्र यायला सुरुवात होते आणि आपण याचे जेव्हा गोळे पाण्यामध्ये टाकतो तेव्हा ते सुटले जात नाही. त्यामुळे कॉर्नफ्लॉवर नक्की घाला. कॉर्नफ्लॉवर टाकून आपल्याला पुन्हा 7 ते 8 मिनिटं याला छान असं मळून घ्यायचं आहे.
इथे पाहू शकतात आपला हा गोळा छान मळून घेतला आहे आणि ताटापासून वेगळा झाला की समजायचं की मिश्रण छान मळून झालं आहे. जसजसं तुम्ही हे मळत राहणार तसतसं यामधलं तेल सुटलं जातं आणि गोळा छान एकत्र यायला सुरुवात होते. हे मिश्रण व्यवस्थित झालं की नाही हे पाहण्यासाठी यामधलं थोडंसं पीठ घेऊन त्याचा गोळा तयार करून पाहायचा. परफेक्ट असा गोळा बनला की पीठ आपलं छान मळून झालं आहे. तर याचे गोळे करण्या अगोदर आपण साखरेचं पाणी तयार करून घेऊ. तर इथे मी 1.5 कप इतकी साखर घेत आहे. आपण 1 लिटर दूध घेतलं होतं, त्यापासून जे काही पनीर निघालं आहे त्यासाठी 1.5 कप साखर अगदी व्यवस्थित प्रमाण आहे. तर यामध्ये पाणी किती घालायचं, तर यामध्ये आपण जितकी साखर घेतली होती त्याच्यात 3 पट इतकं पाणी घालून घेऊ. पाणी घालून घेतलं की याला आपण छान गरम करायला ठेवून देऊ आणि साखर आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे. याचा काही आपल्याला एकतरी पाक वगैरे बनवून घ्यायचा नाही, फक्त साखर ही विरघळली पाहिजे. आता यामधली साखर विरघळेपर्यंत आपण गोळे करायला घेऊ. आता तुम्हाला किती छोटे किंवा मोठे गोळे हवेत त्या प्रमाणात तुम्ही करून घेऊ शकतात. मला एक मध्यम आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे, त्यामुळे मी याचे छोटे छोटे पीस करून घेतले आहे. आता तुम्ही पाहू शकतात की हातावर आपण जेव्हा हा गोळा तयार करायला घेतो तेव्हा तो अगदी सहज होतो, याला जराही क्रॅक जात नाही. म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे हे छान असं तयार झालं आहे. आता हे जे पीठ आहे यापासून आपण सर्व गोळे तयार करून घेऊ. इथे जवळजवळ या पिठापासून 12 ते 13 इतके हे गोळे तयार झाले आहे. जर तुम्ही गोळे करून झाल्यानंतर साखरेचं पाणी करणार असाल तर त्यावेळेस काय करायचं, गोळे बनवून झाले की त्यावर एखादा कपडा झाकायचा आणि त्यानंतरच तुम्ही साखरेचं पाणी तयार करून घ्या. कारण जर हे तुम्ही असंच ठेवलं तर त्यावर एकतर क्रॅक येतील किंवा ते वरून पूर्णपणे सुकले जातील. तर इथे आपण जे साखर विरघळायला ठेवली होती ती संपूर्ण विरघळली आहे. आता गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आणि ह्याला एक उकळी आली की त्यानंतरच आपण जे बनवलेले गोळे आहेत ते एक एक करून सोडायचे. एका वेळेस संपूर्ण गोळे हे पाण्यामध्ये सोडायचे नाही, तर एक एक करून गोळा हा सोडायचा. सर्व रसगुल्ला हा साखरेच्या पाण्यामध्ये सोडून झाला की काय करायचं, गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरच ह्याला छान असं उकळवून घ्यायचं. फक्त अधूनमधून याला चमच्याने हलवत राहा. हलवत राहताना फक्त एक काळजी घ्या की चमचा हा रसगुल्ल्याला टच होणार नाही. फक्त आपल्याला ह्या साखरेच्या पाण्यामध्ये हा चमचा हलवत राहायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात आपला एकही रसगुल्ला हा फुटला नाही. आता काय करायचं, गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आणि यावर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं हे छान उकळवून घ्यायचे. 7 ते 8 मिनिटं झाली आहे आणि पाहू शकतात आपला रसगुल्ला मस्त तयार झाला आहे. तर इथे मी गॅस बंद करत आहे. आपले रसगुल्ले हे मस्त तयार झाले आहे. तर आपले हे रसगुल्ले बनले की जास्त वेळ याला साखरेच्या पाण्यामध्ये ठेवू नका, कारण पाणी गरम असल्यामुळे काय होतं की एकतर ते हार्ड होतात आणि हवे तसे नरम किंवा स्पॉन्जी बनणार नाही. त्यासाठी हे जे साखरेचं पाणी होतं हे मी थोडंसं गार करून घेतलं आहे. आता यामध्ये हे सर्व रसगुल्ला काढून घेऊ आणि हे पूर्णपणे थंड झालं की आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊ. तर इथे मस्त असे थंडगार आणि spongy रसगुल्ला हा खाण्यासाठी तयार आहे.
तर ही रसगुल्ल्याची Recipe तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि या रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी घरच्या घरी असे पटकन रसगुल्ला तुम्हीसुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटतील. धन्यवाद.